पुढची बातमी पाहूया. जनसुरक्षा कायद्यावरती मंत्री जयकुमार रावल यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. जनसुरक्षा कायद्यातून देशाला सुरक्षित करण्याचं पाऊल उचललंय. रावल यांनी मुख्यमंत्र्यांचं सुद्धा अभिनंदन केलंय.
जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून देशविघातक ज्या शक्ती आहेत, देशाला कमजोर करण्याचा प्रयत्न जे करतात, आपण पाहिलं मध्यंतरीच्या काळामध्ये पाकिस्तानचे काही हेर आपल्याला सापडले. काही लोक बाहेरून वेगळं चित्र निर्माण करतात, परंतु आम्ही संविधानाला मानतच नाही, देशाला मानतच नाही, हम बोले सो कायदा असं जर काही लोक प्रचारसुद्धा करतात, काही सामान्य गोरगरीब लोकांचे मनसुद्धा त्या बाबतीत हे करण्याचा प्रयत्न करतात. नक्सल मुवमेंटला महाराष्ट्राला किती भोगावं लागलं, सामान्य आमचा गडचिरोलीसारखा जिल्हा हा वंचित राहिला. आणि मग याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तींवर जो कायदा पाळणार आहे त्याला कुठलीही अडचण नाही, परंतु देशाच्या हिताविरुद्ध कोणी काम करत असेल तर त्यांना मात्र हा कायदा योग्य तो न्याय देण्यासाठी आहेच आणि त्यांना कडक कारवाई झालीच पाहिजे.